समोर सोडा, त्याच प्र पद्धतीने आम्ही त्यांची बी अमानुष पद्धतीने हत्या करू. आमच्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, परंतु संतोष अण्णा यांना श्रद्धांजली असं वाटायला लागलेलं आहे. कारण आपण सर्वांनीच ते फोटो पाहिले असतील, इतक्या क्रूरतेनं संतोष अण्णांची हत्या केली.
शहरामध्ये संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्ये प्रकरणात सर्वधर्मीय निषेध मोर्चा या ठिकाणी होतोय आणि या मोर्चासाठी उपस्थित सर्व समाज बांधव, सर्व स्तरातून आलेल्या सर्वच मान्यवरांचं मी स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी आता आपण पाहतोय गेले दोन अडीच महिने, जवळजवळ तीन महिने होत आले, महाराष्ट्रामध्ये एक एकच प्रकरण आणि एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. आणि गेले तीन महिन्यामध्ये या प्रकरणामध्ये तुम्ही आम्ही पाहिलं की बऱ्याच गोष्टी समाजासमोर येत गेल्या आणि कालच्या एक चार पाच दिवसापूर्वी या हत्याकांडातला काही व्हिडिओ फोटो समाज माध्यमावर आली, त्याच्यामध्ये इतक्या क्रूरपणे या संतोष अण्णावर हल्ला केला गेला आणि त्यांची हत्या केली गेली. खरं तर ही गोष्ट आपल्या महाराष्ट्राला निंदनीय आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये इतक्या खालच्या थरावर जाऊन अशा घटना घडत असतील तर हा महाराष्ट्र म्हणायचा का, असा सुद्धा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होतोय. आणि अशा अशा प्रवृत्तीच्या लोकांना आज कडक शासन झालं पाहिजे. किंबहुना कडक शासन म्हणण्यापेक्षा लोकांचे इतकी तीव्र भावना आहे की या लोकांना माणसात आणून यांना माणसांच्या ताब्यात, सर्व समाजाच्या ताब्यात या लोकांना दिलं पाहिजे, अशा प्रकारची भावना आज सर्व महाराष्ट्राच्या मनामनामध्ये आहे. आज महाराष्ट्राला लाजवणारी ही घटना, महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालायला लावणारी ही घटना महाराष्ट्रात घडलेली आहे. आणि तुम्ही आम्ही पाहतोय गेल्या दोन चार दिवसामध्ये पुन्हा अजून काही प्रकरणं पुढे येत आहेत. अशा प्रकरणात लोकांना चाप बसण्यासाठी, त्यांच्यावर निर्बंध बसण्यासाठी शासनानं त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, फास्ट ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चालवावं आणि त्यांना लवकरात लवकर त्याच्यामध्ये असणारे दोषी असणारे आरोपी किंबहुना त्याच्या मागं असणारे मग कुणी असेल, आज तो नेता असेल, मंत्री असेल, कुठल्याही पक्षाचा असेल किंबहुना आमच्या पक्षाचा असेल तरी त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी. कारण हे राजकारणाच्या पलीकडचं ही गोष्ट आहे. आज तुम्ही आम्ही विचार केला तर महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला लाजवणारी ही घटना आहे. माझी मी लोणंद शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या ठिकाणी या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि आपल्या या भावनेमध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. संतोष अण्णांच्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत ह्या महाराष्ट्रानं असाच लढा उभा करावा आणि या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.
सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या तीन महिन्यापूर्वी झालेल्या हत्येच्या निषेधार्थ आज लोणंद येथे सर्व धर्मीय आणि सर्व पक्ष यांच्या वतीने आयोजित केलेल्या या शोकसभेसाठी आणि त्या गुन्ह्यामध्ये जे कोण आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा होण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. खरं तर पहिली आणि शेवटची ही घटना घडावी असं माझं मन नेहमी या ठिकाणी सांगतंय, कारण ज्या प्रकारचे फोटो आपण गेले दोन तीन दिवस सोशल मीडियाला पाहत आहोत, तर संतोष देशमुख हा कुठल्या दुसऱ्या जिल्ह्यातला, दुसऱ्या प्रांतातला नसून आपला सक्का भाऊ आहे, अशा वेदना आपल्याला त्या ठिकाणी सर्वांना झालेल्या आहेत. किंबहुना मी म्हणेल की खरोखर आरोपींना जो काही राजीनामा सत्र असेल, मको मोका अंतर्गत गुन्हा असेल, हा खरं तर त्या ठिकाणी उशिरा त्या ठिकाणी सर्व प्रशासन राबलं जातं, याचा मी तीव्र शब्दात असा निषेध करतो. परंतु संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी ज्याप्रमाणे मागणी केली त्याच्यामध्ये बीडचे सर्वच राजकीय पक्षाचे त्यांना समर्थन मिळालं. आम्ही भारतीय जनता पार्टीचं शिर्डी येथे ज्या त्या ठिकाणी शिबिर होतं त्या ठिकाणी सुरेश अण्णा धस यांना त्या ठिकाणी या गो गोष्टीनिमित्त आम्ही लोणंद शहर भाज भारतीय जनता पार्टीतर्फे देखील त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता. खरोखर तीव्र अशी घटना, मनाला हेलावून टाकणारी घटना त्या ठिकाणी घडली होती. देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे हा खटला फास्ट ट्रॅकवर चाललेला असून त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की वेळेतच त्यांचं जे कोर्टामध्ये न्यायालयीन प्रकरण आहे ती वेळेत त्या ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी सर्वस्वी मी घेत आहे. त्याप्रमाणे त्यांनी ते प्रकरण पोहोचवलं देखील, चार्जशीट दाखलही केलं. परंतु आज देखील काही गुंड प्रवृत्तीचे नेते मंडळी रस्त्यावरती छाती ठोकपणे फिरत आहेत. हे खरं तर या ठिकाणी होऊ नये आणि महाराष्ट्राची संस्कृती कुठेही बिघडवण्याचा प्रयत्न अशा लवकरात लवकर तो नेता असो, कुठल्या कुणाच्या मोठ्या घराण्यातला असो किंवा कोणत्याही धंद्यातला व्यावसायिकातला मोठा बलवंत असा माणूस असो, त्याला न्याय हा मिळ त्याला कायदा हा सारखाच आहे आणि त्या पीडितेला कोणताही पीडिता असो त्याला न्याय हा मिळाला पाहिजे. मी आज लोणंद शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने, सातारा जिल्ह्याच्या वतीने या घटनेचा तीव्र असा निषेध करतो आणि पुन्हा अशा घटनेसाठी आपल्याला एकत्र आलं नाही पाहिजे अशी सरकारने दखल या ठिकाणी घ्यावी अशी मी राज्य सरकारला आपल्या आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
अशा प्रकारचा निषेध करण्याच्या निमित्तानं एकत्र यावं लागेल. ही या महाराष्ट्राला एक काळीमा फासणारी गोष्ट आहे. मसाजोगचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे ही केवळ एका व्यक्तीची हत्या नसून या देशाच्या लोकशाहीची हत्या झालेली आहे. या महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालण्याची ही घटना आहे. खरं म्हटलं तर या हत्येमागचे काही घटनाक्रम हे महत्त्वाचे आहेत. एखादा उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी उभा होत असताना त्या उद्योग व्यवसायाला खंडणी मागणं आणि त्या खंडणीखोरांना ज्या वेळेला एक असा सच्चादिल सरपंच आडवा येतो आणि त्या कंपनीतील बहुजन मुलांवरती हाणामारी होत असताना त्यांना अडवलं जातं आणि केवळ या खंडण्यांच्या मध्ये आडवा येतोय म्हणून त्याला धडा शिकवण्यासाठी त्याची निर्घृण हत्या होते. आणि ज्या पद्धतीत त्याची हत्या झालेली आहे, अख्खा महाराष्ट्र नव्हे अख्खा देश या गोष्टीचं कल्पना करू शकत नाही, हादरून गेलेला आहे. आणि आज तीन महिने झालेला आहे या घटनेला. खरं आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून याच्या फोटोज बघितलेले आहेत, यावरती अनेक ठिकाणी चर्चा झालेली आहेत, विधिमंडळात चर्चा झालेली आहे. त्या ठिकाणी हा सरपंच त्या मारेकऱ्यांना विनंती करत होता की माझे हात पाय तोडा पण माझ्या पोराबाळांसाठी मला जिवंत सोडा. पण असं करायच्या ऐवजी त्याच्या त्या मरणाऱ्या शरीरावर लघुशंका करणारे नाही, जनावरं सुद्धा अशा प्रकारचं वागत नाहीत. त्यामुळं या प्रकारच्या हत्येला कोणत्याही प्रकारच्या शब्दामध्ये निषेध केला तरी तो कमीच ठरणार आहे. खरं म्हटलं तर ही घटना ही पाशवी घटना आहे आणि अशा लोकांना लोकशाही सोडून यांना चौकात यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे की जेणेकरून पुन्हा अशा प्रकारची काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रात घडणार नाही. आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हा महाराष्ट्र असा आहे की पाटलानं चूक केली तर त्याचा चौरंग झाला होता. एवढाच नव्हे तर आपल्याकडे असे न्यायाधीश होते की ज्यांनी रामशास्त्री प्रभुणेंनी खुद्द पेशव्यांना शिक्षा सुनावली होती. आणि मग आजच्या या काळामध्ये काय आदर्श हा महाराष्ट्र देतोय हे आज जग बघायला लागलेलं आहे. त्यामुळे याच्या पाठीमागं कोणतीही व्यक्ती असेल तर त्याला कठोरात कठोर शिक्षा ताबडतोब झाली पाहिजे. आणि शेवटी ही लोकशाही आहे, जनता जनार्दन ही या लोकशाहीचे राजे आहेत, विधिमंडळात बसलेली लोक ही यांची सेवक आहेत, याचा विसर या लोकांना पडतोय की काय अशी भावना जनतेमध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणून गावागावामध्ये अशा प्रकारची मागणी या ठिकाणी लोकशाहीमध्ये होताना आपल्याला दिसते. खरं म्हटलं तर या भावनेचा ताबडतोब या सरकारने दखल घेतली पाहिजे आणि या गुन्ह्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टवरती हा गुन्हा, याच्यावरती प्रत्येक व्यक्तीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते मंत्री असू देत नाहीतर अजून कोणी असू देत. यापूर्वी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींना विनंती करायची आहे की आपण ठरवलं तर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एक शासनाचं राज्य आपण निर्माण करू शकता, आदर्श निर्माण करू शकता. त्यामुळं या जातीपातीच्या आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना झाली आहे. त्यामुळं कोणत्याही पक्षाचा पदाधिकारी या नात्यानं नव्हे तर एक सामान्य नागरिक आणि माणुसकीच्या नात्यानं या ठिकाणी या घटनेचा मी निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सातारा जिल्हा त्याच पद्धतीने महाराष्ट्राला सांप्रदायिकता, एकता आणि बंधुभाव या सर्व गोष्टींचे सांस्कृतिक ठेवा असताना या महाराष्ट्रामध्ये एक अमानवीय घटना घडते, याचा एक वैचारिक पातळीवर मोठा सखोल विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. अशा या गुंडांवर जबर जरब बसवण्यासाठी कायदा व्यवस्था कडक करून त्यांना फाशीची शिक्षेशिवाय दुसरी शिक्षा नाही अशी जनतेतनं एक भावना आहे. या गुंडांना, या खंडणी बहादरांना, या कोयता गँग घेऊन फिरणाऱ्या आणि समाजावर एक प्रकारची धाक दहशत निर्माण करणाऱ्या या सर्व अशा बेकायदेशीर आणि चुकीच्या अवैधरित्या आपल्या अपप्रवृत्तीतून समाजावर धाक दाखवणाऱ्या लोकांचा एक मोठा बंदोबस्त या शासनानं करावा अशी जनतेतून मागणी निर्माण होत आहे.